नमस्कार, स्वागत आहे तुमचं Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने दम आलू बनवणार आहोत. बऱ्याचदा काय होतं की घरी पाहुणे आलेले असतात आणि घरात फक्त बटाटा शिल्लक असतो, पण नेहमीप्रमाणेच आपण ती बटाट्याची भाजी बनवू का नाही हा प्रश्न पडतो. तर आज आपण मस्त अशी झटपट होणारे दम आलू बनवणार आहोत. हे दम आलू खाऊन पाहुणे पण खूप खुश होतील. तर मग हे बघा, इथे मी छोट्या साईजचे बटाटे घेतलेले आहेत, अगदी छोटे भेटतात, याला बेबी पोटॅटोज पण म्हणतात. सगळ्यात आधी मी हे बटाटे छान असे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली, म्हणजे बटाट्याला लागलेली सगळी माती निघून जाते आणि बटाट्याची साल काढून घेतली आहेत. हे बघा, अशा पद्धतीने मी सगळ्या बटाट्याची साल काढून घेतलेली आहेत. हे छोटे छोटे बटाटे खूप छान लागतात दम आलूसाठी. इथे गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यात 1 चमचा तेल घातलं. तेल गरम झाल्यावरती 1 चमचा जिरं घालायचं आहे आणि 0.75 चमचा हळद घालायची आहे. आणि हे आपले सगळे स्वच्छ धुतलेले बटाटे आपण याच्यात टाकणार आहोत आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. त्याला छान असं 1 ते 2 मिनिट तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. इथे आपण बटाट्याला छानपैकी मस्त दम देणार आहोत. थोडंसं पाणी घालायचं आणि झाकण ठेवून 10 मिनिट आपल्याला याला दम द्यायचा आहे. मध्ये मध्ये चेक करायचं आहे. हे बघा, मध्ये मध्ये चेक केल्यामुळे आपल्याला लक्षात येतं की आपले बटाटे असे कढईला लागले नाही पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने बटाटे आपले छानपैकी असे हलवून घ्यायचे, परतवून घ्यायचे आहेत. हे बघा, आणि चेक पण करायचं की आपला बटाटा हा शिजलेला आहे का नाही ते. आता ह्या ठिकाणी बटाटा अजून शिजायला थोडा वेळ आहे, म्हणजे 5 मिनिट तरी याला शिजायला लागेल, म्हणून मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, म्हणजे आपला बटाटा चिटकायला नाही पाहिजे. आणि याला छानपैकी 5 मिनिट मी दम देऊन घेतला आहे, छान असं वाफवून घेतलं आहे. आता या ठिकाणी मी चेक करते आहे, हाताने नाही चेक केलं, सुरीने चेक केलं आहे, कारण बटाटा हा गरम असल्यामुळे हाताला चटका लागू शकतो. आपला बटाटा छान दम देऊन झाला, त्याला एक प्लेटमध्ये काढला आहे. भाजीला लागणारं साहित्य बघून घेऊया. अद्रक लसणाची पेस्ट, टोमॅटोची पेस्ट, उभा चिरलेला कांदा घेतला आहे, 4 ते 5 कढीपत्त्याचे पानं आणि कोथिंबीर घेतली आहे. इथे मी मलाई घेतली आहे, दही नाही घ्यायचं आहे, फक्त फ्रेश अशी क्रीम घ्यायची आहे, मलाई घेतली आहे. आता त्याच कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल घालत आहे. तेल छान गरम झाल्यावरती त्याच्यात 1 चमचा मोहरी घालायची आहे आणि उभा चिरलेला आपल्याला कांदा घालायचा आहे. मी इथे 2 मीडियम साईजचे कांदे उभे चिरून घेतलेले आहे. तुम्हाला जर उभे कांदे आवडत नसेल तर तुम्ही कांदा बारीक पण चिरू शकतात. कढीपत्त्याचे पानं याच्यात घातलेले आहेत आणि अद्रक लसणाची पेस्ट घातलेली आहे. साधारण 2 ते 3 चमचे ही अद्रक लसणाची पेस्ट आहे. यालासुद्धा 1 मिनिट कांद्यासोबत मी छान परतवून घेते आहे.
टोमॅटोची पेस्ट घालायची आहे आणि टोमॅटोच्या पेस्टलासुद्धा छान असं 2 मिनिट आपल्याला तेलात शिजवून घ्यायचं आहे. आता इथे मसाले घालूया. 1 चमचा मी लाल मिरची पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि 2 चमचे हा मी काळा मसाला घातलेला आहे. घरचा काळा मसाला घातलेला आहे. बाजारात सुद्धा हा काळा मसाला उपलब्ध असतो. आता 1 मिनिट याला तेलामध्ये परतवून घेते आहे. हे बघा, आता थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि आपल्या कांद्याला याला शिजवून घ्यायचं आहे तेलामध्ये थोडंसं. हे बघा, छान असं तेल वेगळं झालेलं आहे. परत मी इथे 1 वाटी पाणी घातलेलं आहे आणि झाकण ठेवून 1 मिनिटासाठी याला छान असं शिजवून घेते. हे बघा, छान तेल सुटलेलं आहे. ग्रेव्हीचा कलर पण खूप छान दिसतो आहे. छान असं तेल साईडने छान सुटसुटीत सुटलेलं आहे. आता या ठिकाणी आपण क्रीम घालून घेऊया. अर्धी वाटी मी इथं फ्रेश क्रीम घेतलेली आहे. क्रीम घातल्यामुळे भाजीचं टेक्स्चर हे खूप क्रीमी होतं आणि चवीला पण खूप छान लागते. 2 ते 3 मिनिट याला छान असं परतवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण जे बटाट्याला दम दिला होता ते इथे घालायचे आहेत. सगळे बटाटे आपण ह्या ग्रेव्हीमध्ये टाकून घेतलेले आहेत. आता यालासुद्धा छान असं परतवून घ्यायचं आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. हे सुद्धा असं छान मिक्स करून घ्यायचं. आता ह्या ठिकाणी आपण मीठ घालणार आहोत. आधी आपण बटाट्याला दम देताना थोडं मीठ घातलं होतं, ते लक्षात घेऊन इथे मीठ घालायचं आहे. थोडंसं चवीनुसार मीठ घातलं आहे. मीठ घातल्यावरती सुद्धा याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम हा मीडियमच ठेवायचा आहे. आता झाकण ठेवून स्लो गॅसवरती याला फक्त 5 मिनिट आपण शिजवून घेणार आहोत. हे बघा, त्याच्यावरती थोडी कसुरी मेथी क्रश करून घातली तर टेस्ट अजून छान लागते. इथे आपला चमचमीत दम आलू तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.